सांगली लोकसभा मतदारसंघातील ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार माजी आमदार prakash shendge यांच्या गाडीला अज्ञातांनी चपलांचा हार घालून काळं फासल्याची घटना घडली. निवडणुकीतून माघार आणि मराठा समाजाच्या नादी लागू नका असा धमकीचा मजकूर असलेलं पत्रही त्या गाडीवरती चिकटवण्यात आल्याचं समजतंय. सांगलीतल्या सर्व्हिस रस्त्यावरच्या ग्रेट मराठा समोर हा प्रकार घडलाय. माजी आमदार शेंडगे यांनी सांगली लोकसभा मतदारसंघात ओबीसी बहुजन पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सांगलीत असताना ते ग्रेट मराठा हॉटेलमध्ये उतरले असताना पहाटेच्या सुमारास त्यांच्या गाडीला चपलांचा हार घातला गेला. गाडीवर काळा रंग फासला गेला. धमकीचा मजकूर असलेलं पत्र चिटकवण्यात आलं. या पत्रात निवडणुकीतून माघार घ्यावी, नाशिकमध्ये जशी माघार घेतली तशी सांगलीतून माघार घ्यावी, मराठा समाजाच्या नादी लागू नका असा मजकूर लिहिल्याचं समजतंय. रविवारी सकाळी ही बाब निदर्शनास आली आहे.
काल खरशिंग गावामध्ये संध्याकाळच्या सुमारास आमच्या कार्यकर्त्यांना प्रचार साहित्य त्या गावामध्ये वाटायचे नाही अशा प्रकारे त्यांना मज्जाव करण्यात आला, त्यांना धमक्या देण्यात आले आणि त्यांना परतही घालवण्यात आलं. त्या ठिकाणी मोठा वाद निर्माण झाला. त्यानंतर आज सकाळी माझी गाडी जी आहे ते गाडी ड्रायव्हर ज्यावेळी गाडी उघडायला गेला त्यावेळी त्या त्याच्या निदर्शनास आले की त्या गाडीवरती चपलेचा हार घातलेला आहे, त्या ठिकाणी काळे शाही फेकलेली आहे. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी धमकीचं पत्रही त्या ठिकाणी दिलेलं आहे. त्या धमक्या त्या पत्रामध्ये मला स्पष्टपणे धमकी देण्यात आलेली आहे की भुजबळांनी निवडणुकीतून माघार घेण्यास आम्ही भाग पाडलेला आहे, त्याचप्रमाणे तुम्ही माघार त्या ठिकाणी नाही घेतली तर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आम्ही फिरू देणार नाही, धनगरांनी आणि माळ्यांनी मराठ्यांचा नाद करू नये असंही त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. आणि जर तुम्ही माघार नाही घेतली तर तुमच्या हा चपलेचा हार जो आहे तो आम्ही तुमच्या गळ्यात घालू, तुम्हाला आम्ही काळं फासू आणि तुम्हाला आम्ही या इथं सोडणार नाही, अशा प्रकारे धमकी जी आहे धमकीचं पत्र मला देण्यात आले. ह्या घटनेचा मी जाहीरपणे या ठिकाणी निषेध करतो आणि ह्या सदर घटनेचा जो आहे कालच्या घटनेचा आणि आजच्या घटनेचा निवडणूक आयोगाकडे आम्ही तक्रार करणार आहोत. पोलिसांच्यामध्ये सुद्धा तक्रार आम्ही करणार आहोत. आमची अकरा वाजता कार्यकर्ते बैठक आहे, त्याच्यामध्ये आम्ही पुढील दिशा जी आहे ते आम्ही ठरवणार आहोत.
मराठा समाजाचे नेते म्हणतात की हा तुमचा पब्लिसिटी स्टंट आहे, जर तुमच्याकडे लोकांचं लक्ष जावं यासाठी हा केलेला स्टंट आहे बातम्या वगैरे लागण्यासाठी.
नाही बघा, आजची घटना जी घडलेली आहे ती पहाटेच्या सुमारास घडलेली आहे आणि काल संध्याकाळी खरशिंग गावामध्ये जे आहे मराठा कार्यकर्ते उघडपणे, मी लपून छपून नाही, उघडपणे त्यांनी त्यांना मज्जाव केलेला आहे आणि ते सुद्धा सगळ्या बाबी ज्या आहेत त्या सोशल मीडियामध्ये याच्यामध्ये आलेल्या आहेत सगळ्या. काल मी प्रेस घेऊन सुद्धा हे केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे मला कालपासून पुन्हा मला ट्रोल करण्यात येत आहे सोशल मीडियामध्ये की शेंडगे तुला मराठी पाटा एक, तुला एकच मराठा काफी आहे, तू कसा जिंकून येतोय पाहतोय, हे अशा प्रकारे ट्रोलिंगसुद्धा मला सुरू आहे. म्हणजे हे काय ही काय स्टंटबाजी नाही आहे, कारण हे सोशल मीडिया आहे, हे लाईव्ह आहे सगळं विषय. त्यामुळे जे कोणी स्टंटबाजी म्हणतायत त्यांचा मी निषेध करतो आणि अशा घटना ज्या आहेत त्या पुन्हा घडू नयेत अशी विनंती मी सगळ्या कार्यकर्त्यांना करतो. सांगली जिल्ह्याचं वातावरण आतापर्यंत कधीच ओबीसी विरुद्ध मराठा असं नव्हतं. यावेळी अनेक निवडणुका आम्ही लढलेल्या आहेत, लढले, आमच्या वडिलांनी लढ लढलेल्या आहेत, आमच्या भावांनी लढलेल्या आहेत, पण असं वातावरण मात्र ह्यावेळी कधीच नव्हतं आणि इथून पुढे असं वातावरण होऊ नये हे ही निवडणूक जी आहे फ्री अँड फेअर एन्व्हायरमेंटमध्ये व्हावी अशी आमची इच्छा आहे. आता ह्या बाबतीत पुढं काय भूमिका घ्यायची, आम्ही अकरा वाजता आम्ही बैठक बोलवली आहे कार्यकर्ते, त्याच्यामध्ये आम्ही पुढील भूमिका आम्ही घेऊ.